चला किंवा मंडळी, मस्त नाश्ता सेंटरसारखे कांदे पोहे तयार करू. सगळ्यात आधी पोहे स्वच्छ पाण्यात धुवून घ्या. काळपट पाणी काढून टाकायचं, त्यात परत स्वच्छ पाणी टाकायचं. पोहे दोन तीन मिनटं तसेच भिजू द्या. भिजलेले पोहे चाळणीवर काढून ठेवायचे. त्याचा गिचका मात्र अजिबात होऊ देऊ नका. तेल गरम झालं की अर्धी वाटी शेंगदाणे लाल चुटूक असे तळून काढा. आवडत असतील तर जास्तही टाकले तर काय हरकत आहे. आता शेंगदाणे तळून घेतले. तेल गरम झालं की त्यात जिरं मोहरी घाला. हिरव्या मिरच्या आवडत असतील तेवढ्या घाला. कढीपत्त्याची पानं आणि कांदे घालायची कंजूशी अजिबात करू नका बरं. आणि कांदा छान असा परतून झाला की त्यात हळद आणि धना पावडर आपल्याला घालायची आहे. धना पावडर पोह्यात जरूर घाला, पोहे छान लागतात खाताना. एक चमचाभर साखरही घालून टाका, त्याने पोहे छान लागतात. सगळं साहित्य परतून घेतलं आणि त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पोहे भिजलेले घाला. आणखी तुम्हाला एक ट्रिक व्हिडिओत सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. दिवसभर पोहे राहिले तर अजिबातही कडक होत नाही. वरून तळलेले शेंगदाणे टाका, एक लिंबू घ्या आणि मस्त पोहे एन्जॉय करा. रेसिपी आवडली चॅनललाही सबस्क्राईब करून एक लाईकही नक्की करून टाका.